हॅलो. सुनीताताईच बोलताय ना?
हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, मी मागे 2-3 वेळेस फोन केला पण तुम्ही काही उचललाच नाही.
दिवसा?
हा हो, नाही रात्रीचे, हो दिवसाच केलेला होता, रविवारच्या दिवशी समजा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आज आज आहे का टाइम तुम्हाला अनुभव घ्यायला?
हो, आज दिवसभर वेळ आहे, उद्या पण आहे.
हो का?
<chuckles> बोला ना ताई.
हा, मी माग म्हणजे बरेच आता वर्ष उललं तेव्हा एक अनुभव शेअर केलेला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तसं परत मग मी केला फोन पण मग ते उचललाच नाही.
अरे, अरे!
आणि मग हा, मग ते कामाच्या नादी लागलं मग कसं राहतं.
हां, हां. हो, हो. खरं आहे.
हा, मला म्हणजे अनुभव शेअर करायचा होता.
हां, नाव सांगायचंय ताई?
हा, नको सध्या नको, नाही सांगायला काही हरकत नाही.
नाव सांगायचं? बरं. नाही राहू द्या मग. नाही इच्छा ना, नाही आलं ना, की नाहीच ठेवायचं मग.
हा हा. बर बर.
<chuckles> हं.
तुमचा नंबर मी सेव्ह करूनच ठेवलेला होता.
हां, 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 हां.
हा, मी म्हणजे 2005 4-5 ची गोष्ट आहे समजा ही.
हां, हां, हां.
आम्ही म्हणजे असंच मुलं लहान लहान होते, आम्ही सगळे अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर सगळीकडे जाऊन आलो.
हां. हं, हं.
आणि तिथून आल्याच्या नंतर ताई काय झालं, असं म्हणजे घराचं काम चालू केलं आम्ही.
हां, हां.
तर आपलं साईबाबा नाही राहत का,
हो, हो, हो.
साक्षात म्हणजे साईबाबांनीच दर्शन दिलं, पण मग आमच्या कुणाच्याच लक्षात नाही आलं.
अय्या! कसं काय हो?
हो, म्हणजे लगेच सेम असे पूर्ण साईबाबाच होते ते. आता तिथं म्हणजे तिथं पहिले मी तिथं दुसरीकडे राहत होते ना, तर तिथं साईबाबाचं मंदिर स्थापन झालं होतं.
हां.
म्हणजे हा, माझ्या काकानेच ते साईबाबाची मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करून बसवली.
अच्छा, अच्छा.
तर मी समया समजा त्याला नेल्या होत्या समजा त्यांच्या कार्यक्रमाला.
हां, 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 हां. हां, हां. घरच्या आपल्या.
हा हा, नाही विकत आणून दिल्या समया मंदिराला.
अरे बापरे! अरे वाह!
हा हा, म्हणजे काकाने बोलवलं सगळ्याला ना, तर मग काय नाही म्हणलं, तर म्हणलं देवा पुढं मग समया.
किती छान हो ताई.
हा, मग समया नेऊन दिल्या आणि त्याच्यानंतर 2-3 महिन्यांनी समजा आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो असेल, नाही तर आधी गेलो असेल.
हां, हां, हां.
पण काय झालं ताई, आम्ही असं दुपारी समजा 12-1 वाजता मी, माझी आई, माझे वडील, आमचे घरचे, आम्ही चौघ जण होतो.
हं.
तर ते बाबा आले ना, असे समोर बसले वाट्यावर.
हां, हां, हां.
मी काय म्हणते, म्हणलं माझ्या वडिलांना म्हणलं, बघा म्हणलं साईबाबाच दिसताय म्हणलं.
हां, हां, हां.
सगळ्यांनी बघितलं. मी गेले तिथं बसले, त्यांना एक कप चहा करून दिला. पण मग असं लक्षात नाही आलं की त्यांचं दर्शन घ्यावं का काही म्हणून.
हां, हां, हां. आई गं!
त्यावेळेस असं डोकं काम करत नाही ना.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
हा, आणि मग मी विचारलं हिंदीतच, म्हणलं बाबा कहाँ से आए?
हां.
कारण ते फकीर वाटत होते ना.
हां, हां.
मी म्हणलं बाबा कहाँ से आए? तर ते कसे म्हणता की मैं इधर बारिश में से आया.
हं. अय्या! हां.
हो ना.
आणि <laughs> तोपर्यंत एवढा काही अनुभव नव्हता. आता आपल्याला लहान असल्यावर एवढं काही हे राहत नाही.
कळत नाही. बरोबर आहे.
आणि मग ते तसे म्हणले आणि मी मग चहा केला, चहा दिला त्यांना आणि थोडं बसले ते.
हं. हां. हां.
आणि नंतर कुठं गेले, काय गेले, गावात कुणालाच नाही दिसले. फक्त आमच्या 2-4 घरातल्या लोकांनीच बघितलं त्यांना. नंतर गावात कुणीच नाही बघितलं.
बापरे!
पण पण आता जेव्हा मालिकेत बघितलं साईबाबा कुठनं आले, मग मग लक्षात आलं की अरे आपल्याला इतकं म्हणजे दर्शन देऊन सुद्धा आपल्या लक्षात नाही आलं.
कमालच आहे. हां. कळलं नाही. बघा किती भाग्य आहे पण तुमचं ताई ते. काही <unintelligible>
आपलं नाही भाग्य म्हणता येणार ताई, पण मग कसं आता ते दर्शन देऊन आपल्याला नाही हे करता आलं ना.
नाही, काही नाही केलं तरी ते आले ना दर्शन द्यायला हे केवढं भाग्य.
हो, दर्शन द्यायला आले. हो.
<coughs> म्हणजे बाकीचं कोणाला दिसले नाही, पण तुम्हाला दिसले ना ताई.
हो, आम्ही चौघांनी लगेच चौघांनी शेजारी एक बाई होती समजा घरात तिने.
<coughs> मग?
बाकी म्हणजे ते गावात मग कुठंच नाही दिसले कुणाला, म्हणजे कुठून आले, कुठून गेले, कुणाला काहीच माहित नाही ते.
मग अजून काय पाहिजे ताई तुम्हाला? <chuckles>
पण मग आता असं वाटतं आपण समजा आपल्याला जवळ येऊन आपण दर्शन नाही घेतलं समजा असं.
नाही, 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 नाही ताई. खूप छान आहे तुमचा अनुभव.
हा.
किती छान.
आणि मी आता माग की नाही आम्ही दोन धामला गेलो होतो.
हां, हां.
तर मग काही हे की असं म्हणजे देवाला मी काही इथं आमच्या इथं केंद्रामध्ये ना पादुका पूजन झालं होतं.
हां, हां, हां.
तर मग त्याला मी बसले होते. त्यांनी सांगितलं कुणाची काही इच्छा असेल तर बोला म्हणे, जसं हे करा. तर मी माझ्या मनात सांगितलं त्यांना समजा.
हां.
आणि आम्ही गेलो मग नंतर.
हां.
पण मग ते तिथं गेल्याच्या नंतर आम्ही याला भुवनेश्वरच्या अलीकडे गेलो होतो रामेश्वरला.
अच्छा. हां, हां.
तर तिथं रामेश्वरला आम्ही गेलो ना मध्ये, तर दर्शन ते घेतले मी आणि माझी आत्या आम्ही दोघी जणी गेलो समजा मंदिरात.
हं.
तर एक पुजारी होते ना, म्हणजे वय काहीच नव्हतं बरं का, एकदम लहानपण असे जाडजूड आणि काय म्हणता एकदम हसून बोलताय म्हणे, मला ना आमच्या तिकडचे आपल्या तिकडचे लोक आले का मला खूप म्हणजे छान वाटतं म्हणे.
हां. हां. हां, हां. ओह!
हा, तर मी सहज विचारलं, म्हणलं कुठलचे बाई बाबा तुम्ही समजा.
हां, हां.
तर म्हणे मी नाशिककडचा आहे म्हणे.
अरे बापरे!
हा, मी नाशिककडचा आहे म्हणे.
हां.
पण मग तो हसून हसून बोलतोय, ते पाटी ते देवाचं होतं ना आमच्या दोघीच्या डोक्यावर ठेवलं, पण मग माझ्या लक्षातच नाही आलं समजा काहीच.
हां, हां, हां.
आणि आम्ही तिथून मग निघालो समजा, तिथून निघालो.
हां, हां.
त्यांनी मध्ये कुणालाच नाही येऊ दिलं, पण आम्हाला काय म्हणे मध्ये या, दर्शन घ्या, पैसे वगैरे काही ठेवू नका म्हणे तुम्ही, फक्त दर्शन घ्या म्हणे.
हां.
आणि हसून बोलतोय तो 5 मिनिटं आमच्यासोबत बोलले समजा.
ओह! ओह!
आणि मग आम्ही पुढे गेलो भुवनेश्वरला ना, तर तेच पुजारी समजा.
हां. अरे बापरे!
हो ना, आम्ही रांगेमध्ये तर तेच पुजारी पुढं आमच्या पुढं आले समजा समोर आणि असे उभे राहिले आणि आणखीन 2 जण होते त्यांच्यासोबत.
हां.
तर मी माझ्या आत्याला म्हणते, अक्का बघ बरं आपण तिथं दर्शन घेतलं, तेच पुजारी दिसतो.
हां. हं.
ती म्हणते हो ग.
हां, हां, हां.
आणि मग तो मधी मध्ये चालले गेले, मी लगे लांब गेले आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे नाही, हा त्याच्यामध्ये काय झालं, मी समजा आम्ही जो बोललो होतो का नवस, तर माझ्या वडिलांनी मला सांगितलं की मला फोन आला म्हणे.
हां. हं. हां. हां, हां.
मग आम्ही भुवनेश्वरला गेलो, मग हे दिसलं, म्हणलं अरे पुढे गेल्यावर लक्षात आलं की अरे आपलं काम झालं म्हणलं.
हां, हां.
मग हे आपल्याला स्वामीनेच दर्शन दिलं, पण आपल्या लक्षात नाही आलं म्हणलं.
लक्षात नाही आलं खरंच. किती छान हो ताई. हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं बरं.
नाही नाही ताई, खरंच आहे, खूप अनुभव दिले बरं का स्वामी समर्थांनी.
मग.
खूप म्हणजे आपण साधं नुसतं नामस्मरण जरी केलं, माझ्याकडनं काही जास्त सेवा होत नाही, पण फक्त असं नामस्मरण 3 अध्याय आणि 11 माळी जप कधी करते कधी नाही, कारण कसं आहे आता शेतीची कामं राहते, पण मला असं त्रास जास्त होतो ना, मग त्याच्यामुळे मला जमत नाही मग जास्त.
खरंच. हां. हां. बरोबर, बरोबर. नाही बरोबर आहे ना ताई. काय-काय करणार तुम्ही पण.
हा मग तेच ना, मग ते नाही देव देतो शक्ती आपल्याला करायला, पण मग कधी कधी एकदम असे एनर्जी हे होऊन जाते, निगेटिव्ह येऊन जाते लगेच.
हां. थकू हां, ते पण होऊन जातं, थकवा पण येतो.
हा,
सगळंच आहे.
कधी कधी असं एकदम निगेटिव्ह येऊन जाते की लगे काहीच करा वाटत नाही लगे.
हां, प्रत्येकाचं आहे ना ताई ते.
हम्म.
ते कोणाचं नाहीये सांगा. आयुष्यात तर तसे चढ-उतार तर थोडेफार असतातच.
नाही नाही, हो बरोबर आहे ना, आता थोडंफार तर चालूच राहणार आयुष्य म्हणल्यावर.
हां. आणि हा मानवाचा जन्मच आपला त्यासाठी आहे ना ताई.
हा त्याच्याच हो हो खरंच आहे ना.
<chuckles> नाही का?
हो.
हं, खूप छान ताई, खूप छान.
हा, तुमची तब्येत वगैरे बरी आहे का?
हं. हो, आता छान आहे पण धावपळ चालूच आहे. <chuckles>
हा नाही आता ते दिसतं, कारण तुम्ही पण खूप बिझी असता ना.
सध्या आहे थोडे दिवस.
हा हा
हां, नंतर होईल आपलं व्यवस्थित.
हा.
नंतर रिटायर झाल्यावर काय आपल्याला. नाही का?
हो मी माग हा आणि.
<chuckles>